शिरपूर तालुक्यातील करवंद येथील बनावट खत कारखाना प्रकरणी मुख्य फरार संशयित आरोपी किशोर शालिकराव पाटील, राहणार करवंद, यास दीड महिन्यानंतर पथकाने करवंद गावातून जेरबंद करीत अटक केल्याची कारवाई सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी दुपारी एक वाजेच्या सुमारास शहर पोलिसांच्या पथकाने केली आहे. संशयिताने परवाना रद्द झालेल्या निर्मल फर्टिलायझर नावाने जिल्हा परिषद उपाध्यक्ष देवेंद्र पाटील यांच्या मालकीच्या कैलासवासी अण्णासाहेब जयराम बंदा पाटील कृषी फर्ममधील शॉपिंग सेंटरमध्ये मायक्रो फर्टिलायझरचा बनावट खतांचा कारखाना थाटून विविध प्रकारचे बनावट खत तयार करून विक्री करून स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी शेतकऱ्यांची फसवणूक केली. तसेच त्याचा साथीदार मनोज पाटील हा सहा मजुरांमार्फत एक किलो पंचवीस किलो वजनाच्या पॅकिंग करताना बारा जुलै रोजी शहर पोलीस व कृषी विभागाच्या संयुक्त पथकाला मिळून आला होता. मात्र पथकाच्या छाप्यातून मुख्य संशयित किशोर पाटील हा फरार झाला होता. या प्रकरणी शहर पोलीस ठाण्यात कृषी विभागाचे गुणवत्ता नियंत्रक अरुण तायडे यांनी तक्रार दाखल केल्याने गुन्हा नोंद करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचा पोलीस निरीक्षक के के पाटील हे स्वतः तपास करीत असताना संशयित दीड महिने पोलिसांना गुंगारा देत होता. दरम्यान सव्वीस ऑगस्ट रोजी संशयित करवंद गावात आल्याची गोपनीय माहिती मिळाल्याने पथकाने संशयित किशोर शालिकराव पाटील याच्या मुसक्या आवळत जेरबंद करून अटक केली. त्यास न्यायालयात पोलिसांनी हजर केले असता न्यायालयाने दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. Majha Khandesh News bureau, Shirpur.